श्री संत तुकाराम बीज निमित्त शिवपुराण कथेचे भाविक वातावरणात आयोजन. नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद्द येथे श्री संत तुकाराम बीज निमित्त शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. ह.भ.प. भागवताचार्य निर्गुणाताई इंगळे (परभणीकर) यांनी आपल्या ओजस्वी वाणीतून शिव महापुराण कथा सादर केली. 9 मार्चपासून सुरू झालेली ही कथा 16 मार्च रोजी भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. संपूर्ण सप्ताहभर या शिवपुराण कथेला पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विशेषतः 15 मार्च रोजी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महादेवाची प्रतिमा घेऊन लहान मुलींनी आकर्षक पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग घेतला. गावातील भजनी मंडळीही या मिरवणुकीत सहभागी झाले होते. गावकऱ्यांनी मिरवणुकीचे भव्य स्वागत केले. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी रंगीबेरंगी रांगोळ्या रेखाटून भक्तिमय वातावरण निर्माण केले. या कथेमध्ये ह.भ.प. जगन महाराज सोनुने गायनाचार्य, ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज कांगणे तबलावादक आणि ह.भ.प. गजानन महाराज ढोले सिंदवादक यांनी आपली सेवा अर्पण केली. संपूर्ण आठवडाभर चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमात 15 अन्नदात्यांनी अन्नदान करून आपला सहभाग नोंदवला. शेवटच्या दिवशी ग्रामस्थांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्याचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेतला. या शिवपुराण कथेसाठी गावातील समस्त ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण आठवडाभर वातावरण भक्तिरसात न्हावून निघाले होते. या धार्मिक आयोजनामुळे गावकऱ्यांमध्ये विशेष उत्साह आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली.